बांधवांचं आठिक का या ठिकाणी भीमटिगडी परिसर आणि जागतिक धम्म परिषद सयोजन समितीच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे भारतामध्ये प्रथमच सत्तर वर्षानंतर होणारी बौद्ध धम्म परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे आणि ते आयोजन गेले दहा महिन्यापासून आपण करत आहोत काय नेमकी तयारी सुरू आहे पुढं कशा पद्धतीचं काम करायचं आहे काय काय आमच्या उपाययोजना आहेत या संदर्भामध्ये या धम्म परिषदेच्या अनुषंगाने पूजनीय आदरणीय प्राध्यापक धम्मदर्शनाची माथेरी आपण या ठिकाणी सकुलाचं मार्गदर्शन करतील पत्रकार परिषदेला संबोधित करतील मी माताजींना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करून बोलतो ठीक आहे येस सर येस थँक्यू बंधनीय आरे अर्जी धम्मदर्शनाजी सर्व पत्रकार बंधू आपण आज या भीमटेकडीवरती जमा झालेले आहे त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की जागतिक स्तरावरची सत्तर वर्षानंतर ही भारतात अगदी मोठ्या स्वरूपात छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या बाबासाहेबांच्या कर्मभूमीत तथागतांच्या वेरूळ आणि आजच्या या ठिकाणी असलेल्या जगप्रसिद्ध ऐतिहासिक लेण्यांच्या परिसरामध्ये ही धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे या धम्म परिषदेचं जे टायटल आहे ते साधारणपणे अजून एक महिन्यापर्यंत परिषद असं असेल त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की पहिली जी धम्मसंगीती महाकाश्यप यांनी बोलवली होती त्या धम्मसंगीतीचं कारण असं होतं की ज्या वेळेला तथागतांचं महापरिनिर्वाण झालं तर त्यावेळेला महाकाश्यप आणि त्यांच्यावर असणारे पाचशे भिक्खू काही योजना दूर होती आणि तथागतांच्या अंतिम संस्कारासाठी ते तिकडे कुशिनाराकडे येत होते त्याचवेळेला त्यांच्यापर्यंत जेव्हा निरोप पोचला तर त्यावेळेला तथागतांचं महापरिनिर्वाण झालं असं एका वाटचालीने त्यानं सांगितलं आणि त्याच वेळेला सुभद्र नावाच्या एका भिक्षूनं अपशब्द उच्चारले होते की बरं झालं आता आम्हाला कोणाचा धाक राहणार नाही आम्हाला आता कोणी बोलणार नाही हे कर हे करू नको तेच कर तसंच कर असं कोणी म्हणणार राहिलं नाही आता आपण स्वयं आहोत आणि आपल्याला आता स्वैराचारणे वागता येईल ही गोष्ट लक्षात घेतल्यानंतर महाकाश्यपणनी तत्काळ विचार केला आणि तथागतांचे जे विचार आहेत ते विचार जनसामान्यांपर्यंत जर पोचवायचे असतील तर अनावश्यकरीत्या अशा प्रकारचे जे भिक्खू आहेत ते त्याच्यामध्ये कारण नसताना उपद्रव निर्माण करतील आणि भिसळ करून तथागतांचे जे मूळ विचार आहेत ते जनसामान्यांपर्यंत पोहोचणार नाहीत म्हणून तथागतांच्या महापरिनिर्वाणानंतर महाकाश्यपानी पहिली धम्मसंगीती बोलवली आणि त्या धम्मसंगतीमध्ये उपस्थित असणाऱ्या भिक्खूंच्यासाठी अशी होती की ते अरहंत असले पाहिजेत आणि एकूण पाचशे अरहंत भिक्खूंना त्या धम्म परिषदेमध्ये सहभाग नोंदवायचा होता त्याचं कारण असं होतं की अरंत भिक्खू कुठलीही गोष्ट जेव्हा सांगेल तेव्हा ती जशी आहे तशी सांगेल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ किंवा खोटेपणा करणार नाही आणि म्हणून केवळ अरंत भिक्खू न बोलून ती धम्मसंगीती बोलवली परंतु त्या धम्मसंगीतीमध्ये चारशे नव्याण्णव भिक्खू उपस्थित झाले आणि तथागतांच्या सानिध्यात पंचवीस वर्षांचा सहवास असलेले भिक्खू आनंद हे तोपर्यंत अरंत झालेले नव्हते आणि म्हणून त्यांना त्या धम्मसंगीतीमध्ये त्या बसण्यासाठी तोपर्यंत परवानगी नव्हती आणि मग ज्या ज्यावेळेला ज्या ज्या लोकांनी तथागतांच्या सहवासात राहून तथागतांची वाणी ऐकलेली आणि त्यांना ती मुकद्गत झालेली आहे ती तशीच मांडावी मग मा त्यावेळेला उपाली आहे परंतु आनंद हा नेहमी तथागतांचा सेवक म्हणून राहिला शेजारी म्हणून राहिला बंधू होता परंतु तरीसुद्धा तथागतांच्या सावलीसारखा तथागतांबरोबर राहिला म्हणून आनंदांना जेवढं माहिती होतं तेवढं इतर कोणाला माहिती असणं कदाचित शक्य नसेल असाही विचार आला आणि मग त्यावेळेला आनंदांना सांगितलं की आनंद अजून अरंत नाही आहे परंतु आनंद तथागतांच्या नेहमी सानिध्यात होते आणि त्यामुळे आनंदाना असं वाटलं होतं की मला अनंत व्हायला किती वेळ लागतो अगदी दहा मिनटंसुद्धा धाणासाठी बसलो तरी मी अरंत होईल ही एक न कळत अहंकाराची जी तार आहे ती आनंदाच्या मनात छेडली गेली होती आनंद ध्यानाला बसले बराच वेळ झाला आनंद येत नाहीत इत, म्हणून पुन्हा पुन्हा ती काही मिनिटाने पुढे जशी आपली परिषद आहे त्या परिषदेसाठी कोणीतरी महत्वाचं येतं म्हणून थांबतोय कोणीतरी महत्वाचं येतं म्हणून थांबतोय अशा पद्धतीने आनंद येत नाहीत म्हणून ही परिषद पुढे पुढे चालली ही पुढे पुढे चालली आहे आनंद अरंत होत नाही आणि आनंदांना प्रश्न पडलाय की मी तथागतांच्या कायम सानिध्यात राहिले कायम बरोबर राहिलो मला सगळं काही माहिती आहे तथागत जे जे बोलले ते सगळं मुफद्गत आहे असं असताना सुद्धा केवळ एक कणभराची जी अहम भाव जो त्यांच्या मनात उभा राहिला होता त्यामुळे तथा आनंद अरंत होत नव्हते आणि नंतर अक्षरशः अशी वेळ आली की आनंदाला वाटलं की आता आता मी अरंत होत नाही आता मी अरंत होत नाही म्हणून मी आता थोडी विश्रांती घेतो थोडी निद्रा घेतो आणि नंतर उठून प्रयत्न करतो ज्या मिनटाला ज्या क्षणाला आनंदाच्या मनातली ही अहंकाराची ताक कुठली त्याच क्षणाला आनंद अरंत झाले आणि त्या धम्मसंगीतीला ते उपस्थित झाले आणि धम्मसंगीतीमध्ये अरंत भिक्खू असतात त्यावेळेला तथागतांच्या मनात आलं असतं पाचशे काय हजार सुद्धा अरंत भिक्कू त्यांना त्या ठिकाणी उपस्थित झाले असते ते त्या ठिकाणी हजर झाले असते परंतु आपल्याला कल्पना आहे की तथागतांच्या काळामध्ये हजारोने हजारोने लोक अरंत होत होते आणि म्हणून तथागतांच्या काळात काळात लोकांच्या कमी नसतो त्याच पद्धतीने कल्पना आहे वाट आहे पुन्हा एकदा मी पत्रकार बंधूंच हार्दिक हार्दिक स्वागत करतो या परिस्थितीची सुरुवात आत्ताच त्रिसरण आणि पंचशील देऊन सुरुवात झालेली आहे आणि पुढील सूत्र जी आहेत रतन कुमार विसाळवे हे तुमच्याकडे सोपत आहेत या भारतामध्ये प्रथम चंदिटने